श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. पितृपक्ष काळात सोम प्रदोष आणि शिवरात्री एकाच दिवशी आले आहेत. या दिवशी कोणते उपाय करावेत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मराठी वर्षातील वैशिष्ट्यपूर्ण मानले गेलेला चातुर्मास सुरू असून त्यात विशेष मान्यता असलेला पितृपक्ष सुरू आहे. पितृपक्षाची सांगता होत आहे. तत्पूर्वीच काही दिवस महत्त्वाचे आहेत. तर पितृपक्षात सांगता होत आहे. तत्पूर्वीच काही दिवस महत्त्वाचे आहेत आणि पितृपक्षात प्रदोष व्रत आणि शिवरात्री एकाच दिवशी आले आहेत. हा शुभ संयोग मानला जातो. तर पितृपक्ष हा सोमवार दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी सोमप्रदोष आहे. तसेच या दिवशी शिवरात्रीही आहे. या शुभ संयोग दिनी काही गोष्टी अवश्य कराव्यात. असे केल्याने वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यास मदत होते. तर प्रदोष आणि शिवरात्री एकाच दिवशी येणे शुभ संयोग मानला जातो आणि प्रदोष आणि शिवरात्री या महादेवांना समर्पित असून या दिवशी केलेले महादेवांचे पूजन पुण्यफलदायी तसेच शुभ लाभदायी मानले जाते. प्रदोष आणि शिवरात्री एकाच दिवशी आल्याने या काळातील शिवपूजनाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला पाळले जाते. हे व्रत भगवान शिवांना समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी सोमवारी येते तेव्हा त्याला सोमप्रदोष व्रत म्हणतात. तसेच सोमप्रदोषाच्या दिवशी कुंडलीत चंद्रग्रह मजबूत होण्यासाठी चंद्रदेवांशी निगडीत गोष्टी अर्पण करायच्या, दानधर्म करायचे, चंद्रदेवांचे मंत्र जपून नामस्मरण करायचे आणि आपल्याला कुठल्या गोष्टी आवर्जून या पितृदोष आणि प्रदोष काळामध्ये करायच्या आहेत ते जाणून घेऊया. तर पितृदोष असल्यास पारद शिवलिंगाचे दररोज पूजन करावे असं करायचं आहे आणि यासह अनेक समस्या अडचणी दूर होऊ शकतात. तर पारद शिवलिंग घरात ठेवल्यास वास्तुदोष दूर होऊ शकतो अशी मान्यता आहे. शिवपुराणात पारद शिवलिंगाचे महत्त्व सांगितलेले आहे. मात्र याची स्थापना अतिशय शास्त्रशुद्ध आणि योग्य पद्धतीने करावी. पारद शिवलिंगामुळे घराचे संरक्षण होण्यास मदत होते. तर घरातील उत्तर आणि पूर्व दिशेला महादेवांचे स्थान मानले गेले आहे. या दिशेला चंदन किंवा सुवासिक चंदना संदर्भ वस्तू ठेवल्यास उत्तम मानले जाते. शिवकृपेने घरात सकारात्मक ऊर्जा येऊ शकते. तर घरात कलह किंवा इतर समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी घराच्या ईशान्य दिशेला रुद्र अभिषेक करणे शुभ असते. ईशान्य दिशा समस्त देवी देवतांच्या आगमनाची दिशा मानली जाते. त्यामुळे रुद्र अभिषेकाचीही त्याच दिशेला करावा. लघुरुद्र, महारुद्र किंवा अन्य कोणतेही अनुष्ठान या दिवशी इच्छित फलदायी ठरतात. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर त्याच्या निवारणासाठी घराच्या पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड लावावे आणि त्याला पाणी घालावे. प्रदोषकाळी म्हणजेच तिन्ही सांजेला एखाद्या बेलाच्या झाडाखाली किंवा नुकत्याच लावलेल्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने घरातील वास्तुदोष संपुष्टात येतात. घरातील संकटे दूर करण्यासाठी ईशान्य दिशेला शिव परिवाराचे चित्र लावावे. भगवान शिव, माता पार्वती, कार्तिकेय आणि गणपती यांचे चित्र लावल्याने घरात शांततेचे वातावरण राहते. कुटुंबातील सदस्यांचा विचार शुद्ध राहतो. तर भगवान शंकरांचा परिवार आदर्श परिवार मानला जातो. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जगण्याची प्रेरणा मिळते. या दिवशी भगवान शंकरांना बिलवपत्र म्हणजेच बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. तर रुद्राभिषेक सुरू असताना मनोमन ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप आपल्याला करत राहायचा आहे. या तुम्ही ओम नमः शिवायच्या 108 माळा जपू शकता किंवा तुम्हाला शक्य होईल तितकं तुम्ही जप करायचा आहे. बिलवपत्र अर्पण करून मनातील निचरा दूर करण्यास सन्मार्गास प्रवृत्त करते. तर आपल्याला जेव्हा आपण ओम नमः शिवायचा जप करत असतो तेव्हा आपण भगवान शिवा या दिवशी भगवान शंकरांना त्यांना प्रिय असलेल्या फूल फळ अर्पण करून आपल्याला आरती करायची आहे. तसेच धूप दीप लावून त्यांची षोडशोपचार पद्धतीने पूजा करायची आहे आणि या दिवशी शक्य होईल तितकं जप, नामस्मरण, स्तोत्रपठण आपल्याला करायचं आहे किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा जप करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला शिवांची कृपा आपल्यावर होण्यासाठी प्रदोष शिवरात्रीच्या दिवशी व्रत पूजा करायची आहे. आणि तुम्हाला प्रदोष शिवरात्रीची व्रत जर करायचं असेल त्याचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तर तुम्ही नक्की पहा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बनवेल त्याविषयीची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. आजच्यासाठी इतकंच. उद्या भेटूया नवनवीन अशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.